सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. जमलेले माझे सर्व पत्रकार मित्रबंधू, आज आपण इथे जमलो आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील बांगलादेशी घुसखोरांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. त्या संदर्भात ज्या काही कारवाई चालू आहेत पोलिसांच्या, त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण सगळे इथे जमलो आहे. आज माझ्यासोबत इथे आमचे विनोदजी बुरण आहेत, भाजपचे जिल्हा सरचिटणीस, निहारजी कोवळे तालुकाध्यक्ष युवा सेना, आमचे विक्रम जोशी आहेत गोरक्षक, त्याचबरोबर आमचे अमितजी जोशी आहेत, हिंदू राष्ट्र स्वाभिमान समितीचे अध्यक्ष आहेत ते, त्याचप्रमाणे आमचे अनुरागजी उतेकर आणि प्रशांतजी उतेकर आहेत आमच्याबरोबर. त्याचबरोबर हिंदू जनजागृती समितीचे संजयजी जोशी साहेब आमच्यासोबत आहेत. या संदर्भात जे काही मार्गदर्शन आहे ते आमचे संजय जोशी साहेब तुम्हाला करतीलच.
सर्व पत्रकार बंधू भगिनींना नमस्कार. हिंदू जनजागृती समितीच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आत्ताच साहेबांनी जो उल्लेख केला की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बांगलादेशी घुसखोरांचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि त्याचे अनेक प्रकार आता उघडकीस येत आहेत आणि त्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद आपण घेत आहोत. अतिशय गंभीर असा मुद्दा आहे, म्हणजे केवळ जिल्ह्याच्याच नव्हे तर राज्याच्या आणि देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा अतिशय हा महत्त्वाचा असा मुद्दा आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण गेल्या काही वर्षांपासून पाहतोय की बांगलादेशी घुसखोर सापडण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतंय आणि हे जे काही घुसखोर सापडत आहेत तर त्यांच्याकडे काही जणांकडे तर कागदपत्र कोणतीच नाही आहेत, तर काही जणांकडे बनावट कागदपत्रांच्या माध्यमातून ते इथे वास्तव्य करतायत. अनेक वर्ष ते आपल्या जिल्ह्यामध्ये वास्तव्य करतायत आणि ते वास्तव्य करतायत अशा अवैध पद्धतीने ते आता प्रकरण आता उघडकीस येत आहेत. आणि म्हणून हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आमची मागणी आहे, हे जे कोणी बांगलादेशी घुसखोर सापडत आहेत तर त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करायला पाहिजे. याचबरोबर त्यांना जे मदत करणारे आहेत त्यांच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत. नुकतंच माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती किंवा आवाहन केलं होतं की जे बांगलादेशी घुसखोर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सापडत आहेत तर त्या अनुषंगाने झोपडपट्ट्यांमध्ये ते शोध मोहीम वगैरे राबवणार पोलीस दलाच्या माध्यमातून, असं त्यांनी एक सूचित केलेलं आहे. आणि जे या गुन्हेगारांना पाठीशी घालतात त्यांना आम्ही सहआरोपी करणार असं त्यांनी म्हटलेलं आहे.
एक चांगला निर्णय त्यांनी घेतलेला आहे, पण आम्हाला हिंदू जनजागृती समितीच्या वतीने त्यांना सुचवावंसं वाटतंय की या बांगलादेशी घुसखोरांना सहाय्य करणारे जे कोणी आहेत त्यांना केवळ सह आरोपी करू नका, तर त्यांच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि राष्ट्रीय सुरक्षेला बाधा आणणारी जी काही कलमं आहेत त्या अनुषंगाने जे काही कायदेशीर मापदंड आहेत ते सुद्धा त्यांना लागू करा, अशी आम्ही हिंदू जनजागृती समितीच्या वतीने मागणी करत आहोत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे घुसखोर सापडत आहेत तर त्याची अनेक उदाहरणं अशी समोर समोर येत आहेत. तर त्या आत्ताच जो आता ऐरणीवर एक मुद्दा आलेला आहे तो म्हणजे चिपळूणमध्ये जे काही घुसखोर सापडलेले होते, तर त्या अनुषंगाने बरीच चर्चा आता मीडियामध्ये पण होत आहे. तर या संदर्भात श्री विनोदजी भुरण आपल्याला याची माहिती देतील, मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे बांगलादेशी 10/4/2023 रोजी खेडीमध्ये सापडले त्यातले तिघजण आहेत ज्यांच्यावर आज ATSने कारवाई केलेली असे तिघजण आहेत. एक गुल्लू हुसेन मुल्ला, जिलानी बुल्लू मुल्ला आणि जॉनी बुल्लू मुल्ला. हे तिघा जणांवर 4/10/2023 रोजी ATSने कारवाई केली. त्या कारवाई अंतिम त्यांना पोलीस कोठडी सुनावली गेली आणि त्यानंतर त्यांचं जामीन झालं. ते जामीन सेशन कोर्टात झालं. जे जामीन झालं त्या जामिनीला पण जो जामीन राहिलेला व्यक्ती आहे तो इथला नाही आहे, तो आहे मालेगावचा. मालेगावचा व्यक्ती 20 वर्ष माझे त्यांच्याबरोबर ओळखीचे संबंध आहेत असं त्यांनी, आणि मजुरी करणारा व्यक्ती आहे, मजुरी करणारा व्यक्ती आहे, तो सांगतोय की बाबा माझे 20 वर्ष संबंध आहेत आणि त्या तो जामीन आज तिथे त्याला राहिलेला आहे आणि त्या ह्याच्यावर तरी 25,000चं हे घेऊन ते 2 जामीन आहेत. एक कदम म्हणून आहेत कालूस त्याचे आणि मालेगावचा एक व्यक्ती आहे. आणि त्यानंतर जे आम्ही खेर्डी ग्रामपंचायत म्हणून त्यांचं जे सगळे कागदपत्र तपासणी केली त्याला बोलून की बा नक्की याने पेपर पण तयार कुठे केले, हे सगळे जे पेपर्स त्यांनी तयार केलेले आहेत ते 2010 मुंबईत तयार केलेले पेपर्स आहेत त्याचे. त्याने रेशन कार्ड मुंबईत काढला, आधार कार्ड मुंबईत काढला आणि नंतर त्याने इकडे येऊन चेंज ऑफ ॲड्रेस करून ते इकडचं त्याने रहिवासी आधार कार्ड काढलेलं आहे आणि रेशन कार्ड इथलं काढलेलं आहे. पहिला त्याचं रेशन कार्ड होतं ते त्याच्या नावानं होतं, दुसरं त्याने चेंज ऑफ ॲड्रेस केलं आहे ते त्याच्या मिसेसच्या नावाने केलेलं आहे. आणि मुळात म्हणजे फक्त या ATSने जे कारवाई केली आहे ते तिघांवर केलेली आहे. आम्हाला हाच एक प्रश्न पडला आहे, जर त्याला 13 मुलं आहेत तर मग तिघांवर कारवाई का, बाकीचे कोण? हे अजून त्याचा उलगडा झालेला नाहीये. सलमा बुल्लू मुल्ला ही तिची मिसेस आहे, वय वर्ष रेशन कार्ड प्रमाणे 32 आहे, त्याचं वय 51 आहे. आणि जिलानी मुल्ला बुल्लू मुल्ला वय वर्ष 22. काय हे असं जर का त्यांच्यावर कारवाई तिघांवर त्या तीन मुलांवर झालेली आहे, बाकी कोणावर कारवाई झालेली नाहीये. मग ते नक्की बांगलादेशी आहेत की नाही हे आम्हाला अजून कल्पना नाहीये. आणि ही जेव्हा माहिती आम्ही आणि ही माहिती आम्ही घेतली तेव्हा असं कोणी कोण तोंडी माहिती आम्हाला दिलेली नाही आहे. आम्ही कोर्टामार्फत त्याचं सविस्तर ॲफिडेविट घेऊन त्याची माहिती घेतलेली आहे आणि त्याच्या माहितीच्या आधारे त्यांच्यावर फक्त आम्हाला समस्या ती तिघांवर कारवाई झालेली आहे, बाकीच्या यांवर कारवाई झालेली नाही आहे. आणि त्याचे सगळे डिटेल्स आहेत, त्याचे मोबाईल ट्रेस झालेले आहेत, त्याचे मोबाईल ट्रेस म्हणजे बांगलादेशी कोड सकट ट्रेस झालेले आहेत, त्याचे विजा ज्या आहेत त्या बांगलादेशी आहेत, म्हणजे त्या पण त्याची मुदत संपलेली आहे आमच्या माहितीनुसार. आणि आज त्यांना सोडली गेलेली आहे आणि ते आज परत येऊन खेरडीत राहत आहेत. आणि ग्रामपंचायत म्हणून आम्ही जेव्हा पेपर चेक केले तेव्हा ग्रामपंचायतीने असं कोणतंही त्यांना दिलेलं नाही त्या आधारे की त्यांनी बाबा या ग्रामपंचायतीत राहून त्यांनी रहिवासी दाखला मिळवला आणि रेशन कार्ड किंवा आधार कार्ड तयार केलेलं आहे. चेंज ऑफ ॲड्रेस करून त्यांनी सगळे कागदपत्र मुंबईचे तयार केलेले आहेत. आता काही जन्म त्यांचे इथे झालेले आहेत, काही जन्म त्यांचं आपल्या नगरपालिकेत हॉस्पिटलला झालेले आहेत, नगरपालिकेची जन्मनोंद आहे, काय आपल्या वालावलकरला झालेली आहे, काय आपल्या कॉटेज हॉस्पिटलला झालेली आहे आणि ह्या त्यांच्या जन्मनोंदी आहेत झालेल्या. त्या अनुसरून हे सगळं त्यांनी बनावट कागदपत्र जे केलेले आहेत ते सगळे मुंबईतून तयार करून आणलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही ग्रामपंचायती म्हणून कारवाई त्यांच्यावर त्यांना त्याच्या संबंधित घरमालकांना सांगितलेलं आहे की त्यांनी खेरडी सोडून जावं. हे त्यांना आत्ताच आम्ही म्हणजे काल आमची मासिक सभा झाली, त्या मासिक सभेत आमचा असा ठराव झाला सर्वांमध्ये की असे जर कोण अनधिकृत राहत असतील बांगलादेशी तर त्यांच्यावर जे कोण मालक असतील त्यांना संबंधितांना सूचना देऊन त्यांना ते खाली करायला लावं. आणि अशा परीने आम्ही ते बांगलादेशीयांना आमच्या खेरडी सोडून जावं असं सांगितलेलं आहे. पण आणखीन एक प्रश्न उरतो म्हणजे जे बाकीचे जे आहेत त्यांच्यावर ATSनी कारवाई का केली नाही? आणि जर का एवढं तुमच्याकडे पुरावे आहेत सगळे, त्यांचा विजा आहे, तुमचे कॉन्टॅक्ट त्यांच्यावर डिटेक्ट झाले बांगलादेशी म्हणून, काय सिम कार्ड आहेत बांगलादेशचे, तर पण त्यांना जामीन कसा होतो? काय याच्याने जामीन होतो?
बांगलादेशी डिटेक्ट झालेले आहेत, तुमच्या पोलिसांच्या ह्याच्यामध्ये डिटेक्ट झालेली आहे, म्हणून तर तुम्ही त्यांना ATSनी कारवाई केली. आणि ही मला वाटतं दुसऱ्यांदा कारवाई झालेली आहे, माझ्या माहितीनुसार दुसऱ्यांदा झालेली कारवाई आहे त्यांच्यावर. आणि असे जर का बांगलादेशी पकडून जर का ते 8 आणि 15 दिवसात सुटत असतील तर त्या कारवाईला अर्थ काय? म्हणजे फक्त पकडायचे, नॉमिनल त्यांच्यावर कारवाई काय असेल ते करायची आणि परत आहे तसे आहेत, त्यांचे धंदे ते करतायत, चालू आहेत त्यांचे धंदे. म्हणजे जेव्हा कोर्टाचा निकाल लागेल काय त्यावेळेस किती हयात असतील किती नसतील, त्याच्यात कुठं असतील कोण असतील, परत शोधाशोध, कुठे जाऊन राहणार ते. तर आम्हाला असं विनंती आम्ही करतोय शासनाला, किंवा जी कारवाई कराल ते कठोर ती कठोर कारवाई करा, जेणेकरून त्याचं एक जाब बसेल की पुढचे जर बांगलादेशी असतील तर सापडण्याआधी तरी स्वतः तरी कुठं तरी निर्णय तर सरेंडर तरी करतील, नाहीतर एकतर निघून तरी जातील. अशी कठोर कारवाई केली तरच त्या गोष्टी होणार आहेत. नुसत्या आपण हे कारवाई करायची आणि ते परत आणखीन 8 आणि 10 दिवसांत जर का त्यांना जामीन होऊन सुटणार असतील तर त्याला कारवाईला काही अर्थ राहणार नाही, असं आमचं माझं व्यक्तिगत मत मी सांगतो.
काय होतं, जेव्हा तुम्ही भाजपचे प्रमुख पदाधिकारी आहात, हिंदू जनजागृती समितीचे तुम्ही सदस्य आहात किंवा मग तुम्ही त्यांचे कार्यकर्ते आहात, मात्र आपलं राज्य आहे ते भाजप सरकारचं आहे किंवा मग हिंदू विचारसरणीचं असताना सुद्धा जर असे प्रकार होत असतात मग नक्की मग न्याय कोणाकडे तुम्ही मागताय असं मला म्हणायचं आहे.
बरोबर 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 बरोबर.
म्हणजे मी आरोप प्रत्यारोप करत नाही, पण आपण सुद्धा भाजपचे कार्यकर्ता त्या त्या आपण त्या विचारसरणीचे आहोत. सरकारवर बसले सर्व सोय म्हणजे आपले मायबाप तेच आहेत, त्याच विचारसरणीचे असताना जर अशी मागणी करावी लागते मग नक्की काय, हा प्रश्न आहे.
त्यालाच लागून एक प्रश्न असा आहे की ज्यावेळेस ते बांगलादेशी एंट्री करतात, आता आपण एक मर्यादित खेरडीच्या बाबतीत बोलूया, तर त्यांना जे आश्रय देतात त्यांच्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या?
मुळात साहेब एक एक मिनिट दादा, मुळात तुम्ही जो पुरण साहेबांना प्रश्न विचारला, मुळात हे हिंदुत्ववादी सरकार आहे म्हणून ही कारवाई तरी आता झाली, नाही तर आजपर्यंत येऊनच नव्हतं.
23ला
आजपर्यंत आता ही 23 मध्ये कारवाई तरी झाली. म्हणजे ह्या अगोदर असलेल्या सरकारमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अशा प्रकारे चालूच होत्या, त्याची सुरुवात झालेली आहे ते हे सरकार आल्यामुळे.
आता दुसऱ्या प्रश्नात जाऊया.
लक्षात आलं काय? असा विषय.
तर आम्ही विचारलं तुम्हाला, जे आश्रय देतात त्यांच्यासाठी आपण काय उपाययोजना केली?
आणि आश्रय जे देत आहेत ना, आता जे देते जर झाले असतील, आश्रय देतात असे जर का तुम्हाला जर त्यांना सापडलं तर त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा हा जो गुन्हा आहे तो दाखल करावा, मागणी आहे आणि त्यांनी करावी ती.
कारवाई करावी, त्यांच्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी पण आपली मागणी आहे हिंदू जनजागृती समितीच्या वतीने.
आणि तसं काही प्रमाणात आम्ही आता ग्रामपंचायतीवरून पत्रव्यवहार पण केलेला आहे, ॲज अ ग्रामपंचायत खिर्डी ग्रामपंचायत म्हणून पत्रव्यवहार पण केलेला आहे. आणि
याउलट असं आहे की जिथं बांगलादेशी कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्या कंपन्यांमध्ये, त्या कंपन्यात आपल्या लोकांना आता नोटिसा काढतायत तक्रारी करताना, मग आपल्या लोकांनी काय काम करायचं नक्की, याच्यावर पण तुम्ही आवाज उठवला पाहिजे ना.
सरकारचं अभिनंदनच आहे. त्याच्या संदर्भात सुद्धा आमच्याकडे त्याचे डिटेल्स आलेले आहेत. कंपनीला आम्ही मेल केले, कंपनीने त्याच्या रिटर्न मेल सुद्धा केलेले आहे. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम आणि गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्याशी सुद्धा त्या विषयात सुद्धा आम्ही संपर्कात आहोत. मुळात सांगण्याचा मुद्दा आज आपली ही जी पत्रकार परिषद आहे ती ही पोझिशन काय आहे ते तुम्हाला जरा जाताना आम्हाला दिसेल. आता त्यांनी सलमा बुल्लू मुल्ला वय 32, स्वतः बुल्लू हुसेन मुल्ला वय 51, पती कालू बुल्लू मुल्ला वय 30, म्हणजे सलमा बुल्लू मुल्ला वय 32 स्वतः आणि मुलग्याचं वय 30. डिटेल्स आहेत हे मागच्या वेळच्या, म्हणजे हे ते तुम्हाला सांगतोय की हे अगोदरच्या सरकारच्या काळात झालेली ती सुरुवात आता आपण करतोय. आता त्याची पहिली पावलं ATSच्या कारवाईच्या नुसार झालेली आहे. ती कारवाई अजून कठोररित्या व्हायला हवे याच्या संदर्भात ही पत्रकार परिषद आहे. सरकार हे आमचं आहे आणि 100% याच्यावर आम्हाला देईल हा ठाम विश्वास आहे, म्हणून ही सगळी गोष्ट.
बांगलादेशी घुसखोरांची समस्या हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक गंभीर समस्या निर्माण झालेली आहे आणि म्हणून आम्ही एक प्रशासनाला, शासनाला एक असं आवाहन करत आहोत की या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये जे काही संशयित ठिकाणं तुम्हाला अशी वाटत आहेत तर त्या ठिकाणी कॉम्बिंग ऑपरेशन, सर्च ऑपरेशन तुम्ही करा आणि जिथे जिथे असे घुसखोर आहेत का याची तुम्ही सखोलपणे चौकशी केली पाहिजे, असं एक आम्ही आवाहन करतोय. दुसरं म्हणजे आत्ता जो विषय झाला की घरमालक भाडेकरू वगैरे ठेवतात, तर त्यांनीसुद्धा जे भाडेकरू येत आहेत त्यांच्याकडे तर त्यांचं सुद्धा त्यांनी तपासणी केली पाहिजे कागदपत्रांची. एवढंच नव्हे तर जे कामगार येत आहेत बाहेरून, काही कुठे मासेमारीसाठी असतील किंवा कन्स्ट्रक्शनमध्ये असतील, तर त्यांचीसुद्धा त्यांनी कागदपत्रांची नीट पडताळणी केली पाहिजे आणि हा, पोलीस व्हेरिफिकेशन केलं पाहिजे आणि जर संशयित आढळत असतील तर त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार ही केली पाहिजे.
पोलीस व्हेरिफिकेशन.
आणि दुसरं म्हणजे हे बनावट कागदपत्र जी आढळलेली आहेत तर ही बनावट कागदपत्र देणारे जे कोणी आहेत त्या रॅकेटची पाळंमुळं खोदून काढून त्यांच्यावरती पण कठोरात कठोर कारवाई करावी असं एक आम्ही आवाहन करत आहोत. आणि घुसखोरांना जे आश्रय देत आहेत, अगदी त्यांना जामीन मिळवण्यासाठी पण जे प्रयत्न करतायत किंवा ते जामीन देत आहेत, म्हणजे त्यांना सर्वतोपरी घुसखोरांना मदत करणार आहेत, त्यांच्यावर सुद्धा कठोरात कठोर कारवाई करावी, देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावेत अशी आम्ही हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत प्रशासनाकडे. तर प्रशासनाने याची दखल घ्यावी. आणि याचबरोबर आम्ही लोकप्रतिनिधींना पण याचं निवेदन देणार आहोत. आपल्या तालुक्यातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना पण आपण निवेदन देऊन हा सगळा विषय त्यांच्या कानावर घालणार आहोत, कारण शेवटी त्यांच्यावरती पण एक दायित्व आहे या प्रत्येक आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं.